अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांचा धडक कारवाई. राळेगाव पोलिसांचा सापळा यशस्वी, नऊ लाख एक्क्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, मी संजना भांबोरे, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत मोठ्या प्रमाणावर अवैध देसी दारूसह वाहन जप्त करण्यात आले. या कारवाईमुळे अवैध दारू तस्करांचे मोठे जाळे उद्ध्वस्त झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की पांढऱ्या रंगाची क्रेटा चारचाकी गाडी क्रमांक एम एच छत्तीस H seven two eight eight Wardha जिल्ह्यातून चिखली मार्गे राळेगावकडे जात असून त्या वाहनामध्ये मोठ्या प्रमाणावर देसी दारूच्या पेट्या आहेत. या माहितीनुसार राळेगाव पोलिसांनी तात्काळ सावंगी पेरका रोडच्या वळणावर सापळा रचला. थोड्याच वेळात माहितीप्रमाणे तीच गाडी येताना पोलिसांना दिसली. पोलिसांनी नाकाबंदी करून वाहन थांबविण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने पोलिसांना चकवा देत पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र गाडीचा ताबा सुटल्याने ती रोडच्या बाजूच्या नाल्यात अडकली. याचा फायदा घेत अंधारात वाहन चालक शेत शिवारामध्ये पळून गेला. पोलिसांनी तत्काळ पाठलाग केला, पण तो हाताशी लागला नाही. वाहनाची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये देसी दारूच्या अकरा पेट्या आढळून आल्या, ज्यांची किंमत एक्केचाळीस हजार दोनशे वीस रुपये इतकी आहे. तसेच क्रेटा चारचाकी वाहनाची किंमत नऊ लाख पन्नास हजार रुपये असून एकूण नऊ लाख एक्क्याण्णव हजार दोनशे वीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी वाहन चालकाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक चिंतासाहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा श्री रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक शीतल मालटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोपाल वास्टर, पोलीस अंमलदार सूरज चिव्हाणे, सूरज गावंडे, विशाल कोवे, अविनाश चव्हाण आणि संजय शेंद्रे यांनी विशेष सहभाग नोंदविला. या कारवाईमुळे राळेगाव परिसरातील अवैध दारू व्यवसायावर मोठा आळा बसण्याची शक्यता आहे. पोलिसांनी फरार आरोपीचा शोध सुरू केला असून लवकरच त्याला अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.